एकविसाव्या शतकाकडे जाताना जातीपातीचं राजकारण हे विसरायला हवं असं जाहीर चर्चामध्ये अनेक पुरोगामी विचारवंतांकडून कायम सांगितलं जातं. मात्र जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा महाराष्ट्रात केंद्रस्थानी आलाय तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीच्या आधारावरती उभी फूट पडल्याचं काही ठिकाणी दिसतंय. विशेषतः मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी वर्गाचं प्रतिनिधित्व हे राजकीय आणि सामाजिक प्रतलावर कमी होऊ शकतं अशी भीती ओबीसी वर्गातल्या तरुणांना वाटते. प्रत्यक्षात तशी परिस्थिती झाली नसली तरी या राजकारणाचा फायदा हा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं करून घेत असतो आणि याचाच परिपाक दिसला तो लोकसभा निवडणुकांमध्ये. या लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हे राजकारण इतक्या टोकाचं झालं की आता गावागावामध्ये दोन समाजांमध्ये फूट पडलेली दिसते, जी गोष्ट नक्कीच पुरोगामी महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. मराठा विरुद्ध ओबीसी या वादाच्या केंद्रस्थानी बीड आणि बीडमध्ये मराठा आणि वंजारी या दोन समाजांमध्ये मोठ्या प्रमाणात जातीय ध्रुवीकरण झाले. नेमकं काय घडले, काय घटना घडल्यात, हा वाद कसा चिघळत गेला आणि या वादात तेल कोणी ओतलं, सगळं समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा अनेक अर्थानं मतदान गाजलं होतं. काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंग झालं, काही ठिकाणी बोगस मतदान झालं. या सगळ्या गटांविरोधात एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप झाले. पण एक घटना मात्र ठळकपणे उठून दिसली. ती घटना म्हणजे मराठा उमेदवाराला सोडून दुसऱ्या जातीच्या उमेदवाराला मतदान करू नका असा मेसेज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये फिरवला गेला. मराठा समाजातला या व्हिडिओ नंतर दुसरा अजून एक व्हिडिओ बाहेर आला, ज्यामध्ये मुंडेवाडी गावामध्ये मराठा समाजाच्या दुकानावर जाऊ नका असं वंजारी समाजानं ठराव केल्याचं एका व्हिडिओमध्ये दिसतंय. आता व्हिडिओतली गोष्ट किती सिरियसली घ्यायची किंवा या व्हिडिओचे किती गंभीर परिणाम होतील हे दोन्ही समाजांनी ठरवायचं आहे, कारण हे दोन्ही समाज अनेक वर्ष एकोपाने राहत आलेत. पण निवडणुकीच्या काळात बीडमध्ये नेमकं काय घडत होतं, जातीपातीचं राजकारण कोण आणि कसं घडवत होतं आणि कोण या दोन जातीमध्ये तेल ओतत होतं, या काही घटना तुम्हाला सांगितल्यानंतर हे सगळं जास्त सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजून घेता येईल. पहिली घटना होती ती नांदूर घाटमध्ये व्हॉट्सअप मेसेजमध्ये दोन्ही समाजाचे ग्रुप होते, ज्यामध्ये दोन्ही समाजाची लोकं होती. ग्रुपमध्ये एका समाजाच्या महिला नेत्यावर आक्षेपार्ह पोस्ट पडल्या. त्याचा जाब विचारला गेल्यानंतर एका समाजाच्या तरुणांनी दुसऱ्या समाजाच्या तरुणांना जबरदस्त मारहाण केली. त्यातून परिणिती दगडफेकीत झाली.
माजलगावमध्ये एका न्हावी समाजाच्या दुकानावर हल्ला झाला, दुकान फोडलं गेलं. आणि तिसऱ्या घटनेमध्ये बीडमधील एका ब्राह्मण कुटुंबाला भाजपला मतदान का केलं म्हणून मारहाण करण्यात आली. याच निवडणुकीच्या दरम्यान चर्चा अशीही झाली की मनोज जरांगे यांनी सोनवणेंसाठी बैठकाही घेतल्यात. बजरंग सोनवणे हे कुणबी आणि ओबीसी असल्याचं देखील निवडणुकांमध्ये ठळकपणे नोंदवण्यात आलं होतं. आता या घटनांनंतर काही प्रश्न उभे राहतात, ते म्हणजे बीडमध्ये मराठा आणि वंजारी यांच्या वादामुळे मनोज जरांगेंना फायदा होणार आहे का? तर याचं उत्तर देताना असं सांगावं लागेल की मनोज जरांगे यांना मराठा आमदारांकडून देखील आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही. मराठा समाज हा राजकीय आणि सामाजिक परिस्थितीमध्ये कायम महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधित्व करत आलाय. महाराष्ट्रात जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शंभरहून अधिक आमदार हे मराठा समाजाचे आहेत. तरी देखील मराठा आरक्षणासाठी अनेकदा संघर्ष करावा लागला. त्यामुळे मराठा वंजारी अशा वादामध्ये जर जरांगे यांच्या काही राजकीय महत्त्वाकांक्षा असतील तर त्याला कदाचित या वादामुळे खत पाणी मिळू शकतं. पण खुद्द जरांगे यांनी अशा आशा अशा गोष्टी फेटाळून लावल्यात. पंकजा मुंडे यांच्याबद्दल बोलायला गेल्यास पंकजा मुंडे यांचं राजकारण बघितलं तर त्यांनी देखील मराठा आरक्षणामध्ये जाहीर अशी कोणतीही भूमिका घेतली नव्हती. एकीकडे पंकजा मुंडे यांची राज्यभर ओबीसी नेत्या म्हणून असलेली ओळख आणि दुसरीकडे मराठा आरक्षणाबाबत त्यांनी बाळगलेलं सूचक मौन यामुळं एक मोठा मराठा वर्ग बीडमध्ये त्यांच्या विरोधात गेल्याचा त्रास त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये झाला. यामुळे पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहतं, कारण की निवडणुकांच्या आधी मनोज जरांगेंनी कोणाला मतदान करायचं ते करा असा मराठा समाजाला स्पष्ट संदेश दिला होता. असं असताना देखील बीडमध्ये अशी जोरदार चर्चा आहे की जरांगे समर्थकांनी दराने शब्द घेऊन सोनवणे यांच्यासाठी बैठका घेतल्या. मग जर का मराठा समाजाला जातीच्या बाहेर देखील मतदान करायला सांगितलं गेलं, त्या बैठका का घेण्यात आल्या? आता याचे पडसाद हे विधानसभेला मोठ्या प्रमाणात दिसून येतील. त्यामुळे मनोज जरांगे असो, पंकजा मुंडे असोत किंवा धनंजय मुंडे, तिन्ही नेत्यांकडून आपापल्या जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणात केलं गेले. कदाचित पंकजा मुंडे यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व हे बीडमध्ये अबाधित राखायचं असेल किंवा मनोज जरांगे यांना बीडमध्ये त्यांच्या जिल्ह्यामध्ये स्वतःला स्थापित करायचं असेल. पण असं असलं तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे, या सगळ्या राजकारणात होरपळला जातोय तो म्हणजे मराठा आणि वंजारी तरुण. बीडमधल्या या जातीय ध्रुवीकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला आवर्जून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.